नमस्कार मित्रांनो, मोठी बातमी समोर येत आहे. सरकारच्या तिजोरीत कडकडाट, तब्बल 89 हजार कोटीची थकबाकी, 4 लाख कंत्राटदार मोठा निर्णय घेणार. काय आहे ही थकबाकीची बातमी हे आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. एकीकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस समोर महायुती सरकारमधील दिवसेंगणिक वाढत चाललेलं नाराजगी नाट्य, मराठा आरक्षणासाठी दबाव, बीडमधील सरपंच हत्या प्रकरणामुळे सरकारची डोकदुखी वाढली आहे. अशातच लाडकी बहीण योजनेमुळे राज्याच्या तिजोरीत कडकडाट असल्याचा आरोप विरोधकांकडून वारंवार करण्यात येत आहे. अशातच आता कोट्यवधीची थकबाकीमुळे कंत्राटदारांनी काम बंद आंदोलन पुकारण्याचा इशारा दिला आहे. राज्य सरकार विरोधात आक्रमक पवित्रा घेत राज्यातील 4 लाख कंत्राटदारांनी येत्या 5 फेब्रुवारीला काम बंद आंदोलनाचा इशारा दिला आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग, जलजीवन मिशन, नगरविकास, जलधारण, ग्रामविकास या विभागातील सरकारी कामांचे अंदाजे तब्बल 89 हजार कोटी रुपयांची थकबाकी असल्याचं समोर आलं आहे. कंत्राटदार संघटनांनी याबाबत माहिती उघडकीस आणल्यानंतर एकच खळबळ उडाली आहे. तसेच या थकबाकी संदर्भातील राज्य अभियंता व महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघ अशा दोन संघटनांची मंगळवारी महत्त्वपूर्ण बैठक होणार आहे. त्यानंतर काम बंद आंदोलनाबाबतचा अंतिम निर्णय घेतला जाणार आहे. गेल्या वर्षी महाराष्ट्रात लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विविध मोठ्या योजना आणि विकास कामाच्या घोषणा करण्यात आल्या. आमदारांनी निवडणुकीचे पोषक वातावरण तयार करण्यासाठी कोट्यवधी रुपयांचा निधीचं वाटप करण्यात आलं. त्यानंतर काही प्रमाणात विकास कामाची नारळही फोडून कामांना सुरुवात करण्यात आली होती. मात्र विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर आता महायुती सरकारकडून जाहीर करण्यात आलेल्या संबंधित निधीचं वाटप रखडलं असल्याचं समोर आलंय. त्यामुळे सरकारी कंत्राटदार संकटात सापडले आहेत. पुढील काही दिवसात सरकारची डोकेदुखी वाढण्याची शक्यता आहे. यात धक्कादायक बाब म्हणजेच महायुती सरकारमधील सार्वजनिक बांधकाम विभाग 46,000, जलजीवन विभाग 16,000, ग्रामविकास विभाग 8,600 कोटी, 19,700 कोटी, नगर विकास विभागांतर्गत 1,700 अशी तब्बल 89 हजार कोटी रुपयांची थकबाकी रखडली आहे. त्यामुळे थकबाकी संदर्भात लवकरात लवकर मोठा निर्णय घ्यावा लागणार असून नव्या विकास कामाचा खो बसण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.